प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेच्या निवडणुका होऊन 2 महिने झाले. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न खऱ्या अर्थाने सोशल मीडियावर मांडले प्रखरपणे ते संदीप गंभीर यांनी. आज संदीप गंभीर आपल्यासोबत आहे. विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. शेतकरी आजही फारसा तसा समाधानी नाही. दुधाचं बाजारभाव वाढवलेत, अनुदान वाढवले, कांद्याचे बाजारभाव देखील आता वाढलेले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीला आपण पाहिलं, महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं, महायुतीला या निवडणुकीमध्ये अनेक धक्के सहन करावे लागले. आता विधानसभेला महायुती महाविकास आघाडी सामना निश्चित होणार आहे. आता जुन्नरमध्ये विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, भाजप नेते आशाताई बुचके, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, त्याचबरोबर शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे, शरद लेंडे, त्याचबरोबर तुषार थोरात, मोहित ढमाले असं एक डझनपेक्षा अधिक जण इच्छुक आहेत. आता निवडणुकीमध्ये काय चित्र पाहायला मिळेल? विद्यमान आमदार हे अजित पवारांच्या महायुतीचे उमेदवार असू शकतात का? अजित पवारांच्या पक्षाकडे ते उभे राहू शकतात का? चिन्ह घड्याळ घेऊ शकतात का? त्याचबरोबर अतुल बेनके अपक्ष उभे राहतील का किंवा पवार साहेबांच्या पक्षामध्ये जातील का? सत्यशील शेरकर यांनी तुतारीच्या चिन्हावर उभं राहावं की काँग्रेसच्या पंजाच्या चिन्हावर उभं राहावं? संदीप गंभीर यांचा या संदर्भामध्ये बऱ्यापैकी अभ्यास आहे. आपण थोडंसं जाणून घेऊया जुन्नर तालुक्याच्या राजकारणामध्ये सध्या चाललंय काय. संदीपराव, काय सांगाल? सध्या विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे, अनेक जण इच्छुक आहे, अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय, मला आमदार व्हायचंय, कसं पाहता?
आता तुम्ही जे लोकसभेचा थोडासा विषय मांडला आणि लोकसभेचं जे निवडणूक झाली ती शेतकरी ह्या विषयावर आपण खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न मांडले. आणि आता जे खासदार निवडून आलेत किंवा जे सरकार आलेलं आहे, आता कांद्याचे भाव वाढलेले आहेत, परंतु शेतकऱ्यांचा मूळ हा प्रश्न कांद्याचे भाव चढ उतार होणे हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या मालाला योग्य बाजारभाव मिळावा यासाठी सरकारने त्यांची नीतिमत्ता ठरवली पाहिजे आणि त्यांचं नियोजन केलं पाहिजे आणि एक कायमस्वरूपी त्याच्यावर एक असं तोडगा काढला पाहिजे का शेतकऱ्याला कायमस्वरूपी 2 रुपये कमी मिळू द्या. आमचं म्हणणं नाही का आम्हाला 50च रुपये बाजार पाहिजे, आमचं खर्चापेक्षा आम्हाला 100 रुपये खर्च असेल तर आम्हाला 150 रुपये मिळू द्या, पण आम्हाला असं 500 रुपयाची आवश्यकता नाही. पण ते एक त्याला कायमस्वरूपी हमी असली तर शेतकरी त्याच्या पद्धतीने त्याचं आयुष्य व्यवस्थित जगू शकतो, त्यांच्या मुलांना व्यवस्थित शिक्षण देऊ शकतो, त्याचं कुटुंब चालू शकतो. ही खरी अर्थाने शेतकऱ्याची भूमिका आहे. आज आपण म्हणतो बाजारभाव वाढले म्हणजे काही शेतकरी खुश नाही, कारण उद्या पडू शकतात.
आज असं आहे की मार्केटमध्ये ज्या दिवशी त्याचा मालाचा निलाव होईल आणि हातात पट्टे येईल त्या दिवशी शेतकऱ्याला बाजारभावाची शाश्वती मिळते. आणि हे कुठंतरी अस्थिरता आहे, ही थांबवण्यासाठी योग्य सरकार आलं पाहिजे आणि भाजप यासाठी अयोग्य सरकार आहे. मोठ्या अपेक्षा आहे का आघाडी सरकार यायला पाहिजे होतं, परंतु महाराष्ट्रात जर शेतकऱ्यांच्या बाजूचं सरकार भविष्यात आलं, शेतकऱ्यांच्या हिताचा तालुक्यात आमदार झाला तर जुन्नर तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे. पर्यटन पर्यटन म्हणतो पण पर्यटनावर एवढं मोठं काय तालुक्यात असं मोठा काय
स्कोप नाही,
बदल घडेन जीवनावर असं काही नाही, पण शेतीच्या याच्यावर 100% बदल घडण्याजोगी आज रेडीमेड
पर्यटनाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी निर्माण होतील.
नाही, पर्यटनाच्या माध्यमातून रोजगाराची संधी निर्माण होण्यासाठी अजून 2 पिढ्या जातील, कारण ते स्ट्रक्चर उभं राहणं, त्याच्यावर एवढं शासनाने खर्च करणं, ते सगळं उभारणी करणं आणि त्याची जी जगाच्या पर्यटनाच्या याच्यावर त्याची नोंद होणं आणि पर्यटकाची आवक होणे आणि मग त्याच्यावरती आपले रोजगार निर्मिती होणे, म्हणजे हे जरतरच्या भाषेत आज तरी. परंतु आज आपली शेती तर आज शाश्वत आहे. आज आपल्याकडं 5 धरणं आहेत, शेती आहे, बागायती आहेत, आपल्याकडे मार्केट कमिटी आहे, मुंबईजवळ आहे, पुण्याजवळ आहे. पण याच्यावर आपल्या तालुक्याचे कोणताही लोकप्रतिनिधी प्रामुख्याने काम करत नाही. मग ते शरददादा असू द्या, अतुल बेनके असू द्या, सत्यशील शेरकर असू द्या किंवा सर्वच, माझ्या दृष्टीने शेतकऱ्यांच्या हितासाठी जे तालुक्यात व्हायला पाहिजे, कोल्ड स्टोरेज व्हायला पाहिजे, चांगले बाजार, शेतकऱ्यांना चांगले बाजार मिळाले पाहिजे, शेतकऱ्यांसाठी चांगले प्लॅटफॉर्म तयार व्हायला पाहिजेत, आंतरराष्ट्रीय बाजार पेठ व्हायला पाहिजे किंवा जे आपल्या मोठमोठ्या शहरांनी मॉल आहेत त्याच्याची.
पण हा विषय प्रामुख्याने येतो तो केंद्राच्या अखत्यारीमध्ये येतो. आपण आता ज्यांना निवडून दिले कोल्हे साहेबांना, त्यांच्या माध्यमातून काही प्रयत्न होत आहेत का किंवा काही प्रगती दिसते का?
कोल्हे साहेबांकडून तर खूप मोठी अपेक्षा आहे. मी गेल्या 2-3 महिन्याच्या प्रचाराच्या काळात त्यांच्या संपर्कात आलो आहे. मी त्यांना खूप असे विषय पण दिलेले आहेत की आता बघा आपल्याकडे कांदा पिकतो, तर कांद्याचं जे बी आहे, पावसाळी कांदा असो, हिवाळी कांदा असो, तो शासनाच्या मार्फत चांगल्या क्वालिटीचं बी लासलगावला मिळतं, ते मध्य प्रदेश आणि गुजरातला जातं, ते आपल्याकडे येत नाही. अशा पद्धतीने आपला जर तालुका कांदा पिकवणारा तालुका असेल तर मग जुन्नर तालुक्यामध्ये NHRDFच्या माध्यमातून एक चांगला मोठा प्रोजेक्ट बी प्रक्रियेचं व्हायला पाहिजे. हे मी खासदारांच्या कानावर घातलेलं आहे, त्यांनी मला येस व्हॉट्सअपला येस बोललेलं आहे. बघूया आता त्यांचं त्याच्यावर काय काम करतात किंवा त्यांची किती अपेक्षा इच्छा आहे काम करण्याची. आता ह्या निवडणुका झाल्यानंतर जर त्यांनी याच्यात थोडंसं अभ्यास करून हे केलं तर एक शेतकऱ्याच्या दृष्टीने चांगला निर्णय होईल तो.
संदीप गंभीर आणि बेनके कुटुंबाचे संबंध खूप चांगले राहिलेले आहेत. मधल्या काळामध्ये माजी आमदार शरद सोनवणे आणि तुमची दोस्ती जरा फुलायला लागली, तालुक्यामध्ये चर्चा वेगवेगळी होते.
माझं एक गाव आहे, छोटंसं गाव आहे खामुंडी म्हणून, एक 1700-1800 लोकसंख्येचं गाव आहे. तसं पाहिलं तर तालुक्याच्या राजकारणात काही असं एक इफेक्टिव्ह गाव नाही आहे. आणि माझा संपर्क तालुक्याच्या सर्व लोकप्रतिनिधीशी कसा आला, कारण मी गेले 8 वर्ष आमच्या गावचं ग्रामदैवत काळभैरवनाथाचं जे मंदिर आहे त्या मंदिराचं मोठं भव्यदिव्य गावाने काम हाती घेतलं होतं आणि प्रामुख्याने मी त्या संस्थेवर काम करत आहे. त्याच्यामुळं मला माझी एक जबाबदारी होती की हे मंदिर चांगल्या पद्धतीने व्हावं आणि शासनाचा याच्यासाठी परिसराच्या विकासासाठी निधी यावा, म्हणून मी जर त्या संस्थेवर काम करतोय तर मी त्या संस्थेवर काम करत असताना राजकारणाचा एक त्याला कुठेही लवलेश न लावता मी सर्वांशी चांगले मैत्रीचे संबंध ठेवले आणि सर्वांकडून आपण कमी जास्त प्रमाणात निधी आणलेले आहेत. आता मी जे राजकीय क्षेत्र, मी ज्यावेळेस या मंदिराच्या बाहेरचं काम करतो त्यावेळेस मी राष्ट्रवादीचे गेली 17 वर्षे कनेक्टेड आहे. बेनके साहेबांच्या काळामध्ये मी 2006ला त्यांच्या नेतृत्वाखाली मी राष्ट्रवादीत गेलो आणि त्यांनी खामुंडीसाठी खूप असा निधी बी दिला. दरम्यानच्या काळामध्ये मग शरददादा सोनवणे झाले, आमदार झाले, त्यांच्याकडून सुद्धा निधी आणण्याचा प्रयत्न झाला, त्यांनी चांगल्या पद्धतीने निधी दिला. परंतु मी राष्ट्रवादीचा असल्यामुळं माझं कल हा नेहमीच बेनके परिवाराकडे राहिला, राष्ट्रवादीकडे राहिला. पण मध्यंतरीच्या काळामध्ये राष्ट्रवादीचे जे दोन गट पडले आणि आमदार साहेब काही महिने तटस्थ राहिले, नंतर त्यांनी एक विकासाची भूमिका घेतली का त्यांनी असं एक वाक्य त्यावेळेस बोललं होतं का आपण भावना होण्यापेक्षा कर्तृत्व किंवा कर्तव्याकडे जाऊ, आणि त्यांनी कर्तव्य म्हणून ते सरकारच्या माध्यमात तिकडे गेले. त्यांना हे पण त्यावेळेस माहिती असेल किंवा त्यांनी अभ्यास बी केला असेल का हा तालुका हा शरद पवारांना मानणारा आहे, इथे शरद पवारांना मानणारा इतका मोठा वर्ग आहे का तो आमदार पाडू शकतो आणि आमदार आणू शकतो, असा तो तालुका. एवढं जर त्यांना माहीत असेल ती रिस्क त्यांनी घेतलेली आहे, मग त्याचा त्यांनी अभ्यास बी केला असेल. परंतु तालुक्याच्या हिताच्या दृष्टीने त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो भविष्यात त्याला कितपत आता
तुम्हाला काय वाटतं, निर्णय योग्य अयोग्य?
नाही, आमची तर माझी मी ज्या दिवशी मला आमच्या दोघांची चर्चा झाली तर मी त्यांना पहिलं सांगितलं का माझ्या दृष्टीने तुम्ही पवार साहेबांसोबत राहिलं पाहिजे, परंतु तुमच्या दृष्टीने काय जे योग्य असेल ते तुम्ही निर्णय घेऊ शकता.
त्यांनी आता जो निर्णय घेतला की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला, तर त्यांच्या निर्णयावर विकासाची कामं पाहता समाधानी आहे का?
नाही, विकासाची कामं त्यांनी केली, भरपूर निधी दिला. आता आमच्याकडं आता जस्ट वर्क ऑर्डर होईल 75 लाख रुपयाचा त्यांनी या मंदिराच्या कामासाठी निधी बी आता जस्ट दिला आहे. 30 लाख रुपये आपण जिथं बसलोय ती फ्लोरिंग 30 लाख रुपयाचा त्यांनी निधी दिलेला आहे. विकासाच्या कामासाठी ते गेले, त्याचा तालुक्याला 100% फायदा झालेला आहे. परंतु निवडणूक ही अशी आहे का त्याच्यामध्ये नुसता विकास पाहिला जात नाही, तर तिथं एक भावना पण असते, एक निष्ठा असते, एक विचार असतो आणि ह्या सगळ्याचा एक मेळ घालून तो उमेदवार निवडून येत असतो. नुसतं विकासावर जर निवडून येत असतं तर 2000 आता 19ची निवडणूक मी जाहीरनामा वाचला लोकसभेचा, तर आढळराव दादांनी जवळजवळ 25,000 कोटी रुपयाचा निधी मतदारसंघासाठी आणला होता आणि अमोल कोल्हे तर नौखे होते, त्यांचा एक रुपया पण निधी नव्हता, तरी ते निवडून आले. त्याच्यानंतर शरददादा 19ला 2224 कोटीचा त्यांनी जाहीरनामा केला होता, तरी ते पराभूत झाले. हे निश्चय विकासाच्या निधीवर माणूस निवडून येत नाही, तर त्याच्याबरोबर त्याला सर्व गोष्टीची जोड लागते. मग तुमची निष्ठा आहे, तुमचे विचार आहेत, तुमचे राजकीय विचार आहेत, तुमचा संपर्क आहे, तुमचा स्वार्थीपणा आहे का नुसतंच तुम्हाला विकास करायचा आहे, हे पण तुमच्या नजरेतून लोक पाहत असतात. तुम्हाला या सगळ्या कसोटीतून उतरावं लागतं, त्यावेळेस तो माणूस भविष्यात यशस्वी होतो. आज आता अतुल शेठचा विचार केला तर अतुल शेठबद्दल कुणालाच नाराजी नाही, फक्त त्यांनी भूमिका जी घेतलेली आहे त्या भूमिकेवर लोक नाराज आहे. वैयक्तिक अतुल शेठवर मी सुद्धा नाराज नाही, किंवा जे आता शरद पवार गटामध्ये आहेत याचं कोणाशीच अतुल बेनकेशी वाकडं नाही किंवा काही वैयक्तिक त्यांचं मतभेद नाहीत, फक्त त्यांच्या विचाराशी आणि भूमिकेशी आम्ही नक्कीच नाराज आहोत.
पण पवार साहेबांसोबत राहिले असते तर एवढा मोठा निधी आला नसता, लोक पुन्हा म्हणाले असते तुम्हाला आमदार करून फायदा काय, विकासच झाला नाही.
नाही नाही, तेच तर तुम्हाला सांगतोय ना का भावना आणि कर्तृत्व याच्यातून त्यांनी कर्तृत्व निवडलं. आता हे भविष्यात त्यांना माहिती होतं का हा धोका पण आहे आपल्याला, का आपल्याला उद्या मतदारांकडे जायचंय.
हा धोका कसा सावरता येईल,
आता त्यांचं राजकीय कौशल्य आणि नाही ना, मी वैयक्तिक तर आता कुठल्याही पक्षाशी कनेक्टेड नाही.
तुमची मदत कशी राहील?
मी
जरी पक्षाचे नसले तरी बेनके कुटुंबाची तुमची नाळ आहे, तुमचे अनेकदा सुसंवाद होतात.
नाही, माझे शरददादाशी चांगले संबंध आहेत, माझे सत्यशील दादांशी संबंध आहेत. ताईंनी माझ्या एका फोनवर 10 लाख रुपये निधी दिलेला आहे इथं, ताईंशी पण संबंध आहे आणि बेनके कुटुंबाशी तर माझे घरचे संबंध आहेत. परंतु त्यांनी जी आज भूमिका घेतलेली ती भूमिका कुठंतरी आमच्या एका मनाला ती खटकती. जर पवार साहेबांनी मोठं मन करून त्यांना जर महाविकास आघाडीत घेतलं तर आम्हाला तर खूप आनंद होईल आणि आम्ही सर्व एक दिलाने दोन्ही राष्ट्रवादीची काही लोक आहेत, 2-4 लोक सोडली तर सगळे एक जीवानी काम करतील. परंतु आता ते ती जरतरची भाषा आहे, भविष्यवाणी आहे, बऱ्याचशा अडचणी त्यांना पण आहेत आणि त्यांनी बी त्या पद्धतीने प्रयत्न चालवले असं ऐकायला येतंय. परंतु जे निष्ठावान आता 4 लोक इच्छुक आहेत त्यांचा बी कुठेतरी आता विचार व्हावा असं आम्ही एक त्या मताशी पण आहे का उद्या अतुल शेटणी पण थांबावं का एक टर्म तुम्हाला मिळालेली आहे, हे चौघांना संधी द्यावी. हिचे शरद लेंडे खूप जुने कार्यकर्ते आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांना संधी द्यावी किंवा 3 नवीन युवा चेहरे आहेत त्यापैकी एकाला संधी पवार साहेब याला देतील आणि एक मार्गदर्शक म्हणून अतुल शेटणी त्यांच्या पाठीशी उभं राहावं. जरी तिकीट नाही दिलं पण पवारांच्या विचाराशी परत यावं असं माझं वैयक्तिक मत आहे.
पुढं जर समजा पवार साहेबांना वाटलं का बाबा या चौघांना सांगून अतुल शेटला तिकीट द्यायचं का किंवा या अतुल शेटला सांगून मार्गदर्शकाची भूमिका करा आणि ह्या चौघापैकी एकाला आपण तिकीट देऊ आणि आपली जी राष्ट्रवादीचे दोन गट पडले ते एकत्र येऊ, असं जर एक विचार झाला तर खूप एक भविष्याच्या दृष्टीने विचार. आज तुम्हाला एक आमदार कोण होईल याच्यापेक्षा जो राष्ट्रवादीचा विचार आहे, पवार साहेबांचा जो विचार आहे, जो लॉंग टर्म चालला पाहिजे, जुन्नर तालुका एकत्र बांधला जाईल आणि जे विकासाचं पवार साहेबांचं शेतकऱ्यांचं विषयीचं जे संकल्पना आहे, जे मत आहे किंवा त्यांनी आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी जे कार्य चालवलेलं आहे, ही 5 धरणं बांधलेली आहेत, ही कुठंतरी स्टँड राहतील, कायमस्वरूपी राहील आणि येणाऱ्या भावी पिढीला राष्ट्रवादी शेतकरी पक्ष शेतकऱ्यांसाठी न्याय देऊ शकतो.
जुन्नर तालुका एकत्र बांधला जाईल.
हा एकमेव पक्ष आहे. भाजप याच्यासाठी न्याय देऊ शकत नाही, शिवसेना देऊ शकत नाही, शिंदे गट. हे एक 100% सर्वांना पटणारं मत आहे. आणि जर आज एक आमदारकीचा विचार करण्यापेक्षा भविष्याच्या 25 आमदारकीचा विचार करावा या मताशी मी ठाम आहे.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचा बेनके यांना शरद पवारांच्या सोबत घेण्यासंदर्भामध्ये जाहीर विरोध दिसतो.
आता काय झालेलं आहे का, खासदार साहेब ज्यावेळेस पहिल्यांदा निवडून आले त्यावेळेस त्यांचं राष्ट्रवादीच्या बॅक खालच्या ग्राउंड लेवल काही संबंध नव्हता, कारण ते नौकेच प्रवेश झाला होता. मोठ्या साहेबांनी त्यांना प्रवेश देऊन तिकीट दिलं होतं. आम्ही सर्वांनी एक पवार साहेबांचा उमेदवार आणि 15 वर्षे खासदार आढळराव असल्यामुळे थोडंसं त्यांच्या विरोधात जनमतामध्ये नाराजी होती आणि खासदार हे थोडंसं त्या मालिकेमुळे लोकप्रिय झाले होते आणि त्यांच्यानं एक त्यांचे स्टार चांगले आणि सर्व लोकांनी आम्ही लोकांनी खूप मेहनत करून त्यांना निवडून बी आणलं. परंतु खासदारांचं आणि तळातल्या कार्यकर्त्यांचं कधी असे एकदम कनेक्टिव्हिटी झाली नाही. आणि पुन्हा दुसऱ्यांदा ज्यावेळेस ते उभे राहिले त्यावेळेस दोन पक्ष झाल्यामुळं पवार साहेबांची जी सहानुभूती होती त्या सहानुभूतीवर आणि शेतकऱ्यांची जी मोदीविरोधी लाट होती ह्या सगळ्याचा विचार करून आणि खासदारांचं एक निवडणुकीच्या प्रक्रियेचं एक कौशल्य होतं प्रचाराचं.
कोल्हेंचा विरोध आहे बेनकेंना पवार साहेबांच्या सोबत घेण्यासंदर्भात.
नाही नाही, मी तेच तुम्हाला सांगतो का ते जे होतं आणि बेनकेंनी जे पक्षासाठी किंवा त्यांनी जे घड्याळाचा उमेदवार होता त्यांच्यासाठी प्रचार यंत्रणेत काय त्यांच्याविषयी बोलले गेले, त्यामुळे ते खासदार थोडेसे दुखावलेले आहेत. परंतु मी तेच सांगतोय का आता दोन नेत्यांमध्ये निवडणूक प्रचारामध्ये वाद झाला, असं आता अजितदादांना तुरुंगात टाकणार, पुढची दिवाळी तुरुंगात घेणार, चक्की पिसिंग पिसिंग, आज ते मांडीला मांडी लावून बसलेले आहेत.
इथं व्यक्तिगत हेवेदाव्याचा प्रश्न कुठे येतो? जेलमध्ये होणार,
यांचा तेवढा मोठा काय वाद नाही. आणि जर राष्ट्रवादीचाच विचार करायचा असेल, म्हणजे तुमच्या तालुक्याचा तो विचार आहेच, पण एक पक्षाचे जे पवार साहेबांचे विचार आहेत त्याचा विचार करायचा असेल तर खासदार साहेबांनी नक्कीच एक पाऊल मागे घेतलं पाहिजे. अतुल शेटनी बी जी झालेली चूक आहे, दोघांनी एकत्र बसून एकमेकाची माफी मागून अतुल शेटनी बी काही समजा वाह्यात बोलले असेल किंवा चुकीचं बोलले असेल, जे खासदारांना लागलं असेल, गंगेला मिळालं,
झालं गेलं गंगेला मिळालं, दोन मित्र पुन्हा एक झाले पाहिजे.
ते जरी मित्र वैयक्तिक असले तरी तालुक्याच्या दृष्टीने, आमच्या राष्ट्रवादीच्या दृष्टीने ते गरजेचं आहे. त्यांनी हवेत बी जाऊ नये आणि इगो बी ठेवू नये, त्यांनी आमचा विचार करावा. सर्वसामान्य जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, जे 15-20 वर्ष 30 वर्ष कुठल्याही पदाची अपेक्षा केलेली नाही आणि रात्रंदिवस पक्षासाठी झटतात आणि कोणाला निवडून देतात? नेत्यांना निवडून देतात. मग नेत्यांनी त्यांचा स्वार्थ बघण्याशिवाय आणि त्यांचे खुर्चे बघण्यापेक्षा कार्यकर्त्यांची इच्छा काय आहे किंवा हा पक्ष कसा वाढेल, टिकेल म्हणून यांनी दोघांनी एकत्र येणं राष्ट्रवादीच्या दृष्टीने, तालुक्याच्या दृष्टीने हिताचं आहे.
आता महाविकास आघाडीकडून सत्यशील शेरकर यांचं नाव पुढे येते. सत्यशील शेरकर यांचा पक्ष आहे काँग्रेस. आता गेल्या 2-3 महिन्यापासून सत्यशील शेरकर तसं काँग्रेस पासून थोडेसे दुरावलेले दिसतात, पवार साहेबांच्या जवळ येताना ते दिसतात. आता बेनके साहेब पवार साहेबांकडे येतील, उमेदवारी मिळेल, हा विषय पुढचा आहे. सध्याची चर्चा पाहता जर सत्यशील शेरकरांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली तर पंजाच्या चिन्हावर त्यांना स्कोप राहील का तुतारीच्या चिन्हावर ते विजय होतील?
पहा साहेब, मी थोडासा स्पष्ट बोलणारा माणूस आहे. सत्यशील दादा शेरकर यांनी कारखाना जो चालवलेला आहे तो अतिशय व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने चालवलेला आहे. त्यांचं कार्यक्षेत्र सहकार आहे. त्यांनी कारखान्याच्या माध्यमातून, विधानसभेच्या माध्यमातून त्यांनी कधी तालुक्याकडे किंवा लोकांनी त्यांच्याकडे कधी विधानसभेच्या किंवा लोकसभेच्या माध्यमातून पाहिलेलं नाही आणि त्यांनी कधी तालुक्याकडे आजपर्यंत पाहिलेलं नाही.
त्या दृष्टिकोनातून पाहिलेलं नाही.
त्यांचं जे कार्य आहे त्यांच्या पाठीमागं जुन्नर तालुका कारखाना म्हणून 100% उभा असतो. माझं वैयक्तिक असं मत आहे का त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या 4 इच्छुकांपैकी एकाला पाठिंबा द्यावा, मार्गदर्शक म्हणून त्यांनी 5 वर्षे तालुक्यामध्ये काम करावं आणि जर त्यांना काँग्रेसमध्ये राहण्याची इच्छा नसेल तर त्यांनी राष्ट्रवादीत येऊन हा पक्ष बांधावा. त्यांच्या जोडीला खासदार आहेत, भविष्यात अतुल शेठ बेनके आले तर 2 मार्गदर्शक या तालुक्यात भेटतील आणि त्यांनी 5 वर्ष तालुक्याची आमदार म्हणून तालुक्यामध्ये फिरावं. आमदार जसे आज शरददादा गेले 8-10 वर्ष आमदार व्हायचे म्हणून फिरतात आणि त्यांनी एक निवडणूक लढून आमदार बी झाले आणि एक निवडणूक ते पराजित बी झाले. पण आज ते काय म्हणतात, मी आमदार होण्यासाठी तालुक्यात आलो, म्हणजे त्यांचं ध्येय काय आहे? आमदार आहे. असं सत्यशील शेरकर यांनी 5 वर्ष तालुक्यात फिरावं, जनसामान्यामध्ये आमदार म्हणून त्यांच्या सुखदुःखात सामील व्हावं, जनतेसाठी काम करावं, पक्षाकडून निधी आणावा किंवा कारखान्याचे वेगवेगळे प्रयोग चालू करावेत, एक मोठं एखादं हॉस्पिटल उभं करावं, मोठी एखादी शाळा उभी करावी, मोठे प्रोजेक्ट आणावेत. जसं ऊस नाही तर ऊसाबरोबरचे अनेक काही प्रकल्प आहेत किंवा जो तालुक्यामध्ये आज 40-50% भाग आज कोरडवाहू आहे, तिथं एखाद्या मोठे प्रोजेक्ट राबवून त्या लोकांना पाण्याची सुविधा करून तिथं ऊस उत्पादन वाढवून त्यांना सदन बनवावं आणि मग त्यांनी तालुक्याचा आमदार होण्याचं किंवा उद्या खासदार होण्याचं स्वप्न बघावं, जनता नक्कीच त्यांना डोक्यावर घेईल. पण आजच्या दृष्टीने माझा जो पाहण्याचा तर्क आहे, तर आज त्यांचं आमदारकीच्या बाबतीत तेवढं त्यांचं स्वतःचं पण तयारी नाही. किंवा एक आता त्यांच्याकडे एक ट्रॅक आहे, पवार साहेब त्यांच्याकडे 2 वेळा जाऊन आलेत, किंवा आज महाविकास आघाडीचं एक गाठ बांधलेली आहे आणि राष्ट्रवादीकडे एक आमदारकीचा सक्षम चेहरा नाही असं त्यांचा एक अभ्यास असेल, म्हणून आज त्यांना संधी आहे, त्याचे ते संधीचं सोनं करू इच्छित आहेत. परंतु भविष्याचा विचार केला तर त्यांनी मार्गदर्शक म्हणून या 5 वर्ष तरी राहिलं पाहिजे.
पवार साहेबांनी त्यांना पवार साहेबांच्या पक्षामध्ये घेऊन जर तुतारीच्या चिन्हावर उभं केलं तर तालुक्यामध्ये प्रतिसाद कसा मिळेल आणि जे शरद पवार पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते शेरकरांना सामावून घेतील का आमदार म्हणून, विधानसभेचा उमेदवार म्हणून?
नाही, आता कसं असतं माहिती आहे का, निवडणुकीच्या काळामध्ये एखादा नेता एखाद्या पक्षात जाऊन उमेदवारी मिळवतो, म्हणजे तो काही जनतेला जाऊन विचारून मिळवत नाही किंवा एखाद्या त्यांनी काही 5, 50, 100 गावात जाऊन नाही, नाही तेच सांगतो, ते काही जनतेला जाऊन ते काही विचारतात आणि मग आम्ही या पक्षात येऊ का आणि मला उमेदवारी घेऊ का, हे काही विचारत नाहीत.
कार्यकर्ते स्वीकारतील का?
हे वरिष्ठ लेवल एकमेकाशी बसून चर्चा करून सेटलमेंट करून ते तिकीट मिळवतात, हे करतात. परंतु आता जनता आणि त्यांचं किती कनेक्टिव्हिटी आहे, कार्यकर्ते किती एक्सेप्ट करतात, हे ज्यावेळेस निवडणुकीच्या बॅलेट पेपर छापेल आणि मतपेटीमध्ये जेव्हा तो कार्यकर्ता किंवा तो मतदार मत द्यायला जाईल त्यावेळेस आणि ते मतपेटीची मतमोजणी होईल त्यावेळेस त्याचं सत्य बाहेर येईल. परंतु माझा असा अभ्यास आहे का जे लोकसभेला झालं पक्ष बदल आहे, मी ते तुम्हाला सांगतोय की जे लोकसभेला झालं पक्ष बदल झाला, चिन्ह बदल झाला आणि ते लोकांनी एक्सेप्ट केलं नाही, हाच कल हीच पद्धत ह्या विधानसभेमध्ये 100% राहणार आहे.
नाही, माझा प्रश्न थेट आहे. अच्छा, म्हणजे शेरकर किंवा सोनवणे जर शरद पवारांच्या पक्षामध्ये आले, त्यांना पक्षाने उमेदवारी दिली तर लोकसभेला जसं घड्याळाचं झालं तसं होऊ शकतं.
कोणाला याचं कारण असं आहे का आज लोकांनी जे आपली हे 5 वर्ष पाहिलेले आहेत, हा खासदार पळाला, हा आमदार पळाला, हा नगरसेवक गेला आणि हे कंटाळलेत लोक. कारण आज महिला सुद्धा शिव्या घालतात टीव्हीवर असं पाहिल्यावर, आणि मग लोकांना आता ह्या दलबदलचा खुर्चीसाठी होतोय ना. यांनी जर 5 वर्ष आधी पक्षात आले असते, 5 वर्ष यांनी पक्षासाठी काम केलं असतं, जनतेची सेवा केली असती, तर लोक बोलले असते आपला माणूस आहे, पक्षासाठी काम केलंय म्हणून लोकांनी एक्सेप्ट केलं. मग कोणी ते सत्यशील दादाच नाही, कोणी बी उद्या शरद सोनवणेंनी पक्ष बदलला तरी त्यांना त्रास आहे, सत्यशील दादांना त्रास आहे, किंवा अतुल शेटनी उद्या पक्ष बदलला त्यांना बी तो त्रास आहे, कोणाला बी. कारण लोक आता ह्या विषयाला कंटाळले. पूर्वी ते चालत होते मागच्या 10-20 वर्षामध्ये राजकारण, पण आता लोक इतकं बारीकाईने या गोष्टीकडे पाहतात, हे चाललंय काय महाराष्ट्रामध्ये, म्हणजे तुम्हाला निवडून लोक देतात आणि तुम्ही मनमानेलपणे सेटलमेंट करतात, काय व्यवहार करतात, कसं करतात ते तुम्ही ठरवता, पण आमच्या मताला काय किंमत आहे का नाही. म्हणून आता लोक ह्या गोष्टीकडे खूप गांभीर्याने बघतात आणि त्याचा रोष त्या उमेदवारावर 100% होतो आणि त्याचा परिणाम आढळरावांना 100% झालेला आहे.
पवार साहेबांनी अतुल बेनके यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घ्यावं का? आणि जर बेनके तिकडे आले तर बेनकेंना थांबून बेनकेंनी पवारसाहेब ज्याला उमेदवारी देतील किंवा उद्या बेनकेंना देतील किंवा पवारसाहेबांवर उमेदवारी द्यायची का नाही द्यायची हा निर्णय सोपवावा का? तुम्हाला काय वाटतं?
मी मगाशी तुम्हाला तेच सांगितलं का आता जे लोकसभेला किंवा जे दोन गट झाले आणि जे लोक पवार साहेबांबरोबर राहिलेत त्यापैकी आता लोक इच्छुक आहेत. इच्छुक आहेत म्हणजे नक्की पक्ष त्या त्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
तुमचं मत स्पष्ट मांडा.
स्पष्ट सांगतोय का जे चार लोक आज इच्छुक आहेत, आमचं माझं म्हणजे मी महाविकास आघाडीचा मतदार आहे. मग महाविकास आघाडीचा मतदार म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने ह्या चारपैकी एकाला उमेदवारी द्यावी. जर जे इच्छुक चार आहेत, समजा शरद लेंडे आहेत, मोहित ढमाले आहेत, अंकुश आमले आहेत, तुषार थोरात आहेत, आनंदराव चौगुले आहेत.
कोण चार?
पण मला असं वाटत नाही का ते एवढे इच्छुक असतील, पण हे चार तर नक्की प्रबळ इच्छुक आहेत. या चारपैकी एकाला उमेदवारी द्यावी. जर या चारपैकी
या चौघांपैकी प्रबळ कोण, म्हणजे जास्त तालुक्यामध्ये सुपरिचित?
नाही, नाही. आज अशी परिस्थिती की चौघांची ताकद एक झाले हो, कोणी असो, चौघांपैकी एक आला, त्या चौघांची ताकद एक झाले हो, ते 100% प्रबळ माणूस तयार होणार, पक्ष त्याच्या पाठीशी राहणार आणि महाविकास आघाडीची ताकद का राहणार, तर निष्ठावान माणसाला न्याय मिळाला म्हणून. आता जर समजा राष्ट्रवादीकडे एवढा ताकदवार उमेदवार नाही असं जर वरिष्ठांना वाटत असेल तर ही जागा त्यांनी सत्यशील शेरकर यांना सोडावी, त्यांना पंजाला जागा सोडून त्यांना उभं करावं. महाविकास आघाडी म्हणून 100% सर्व लोक तर त्या निष्ठावान.
आमदार बेनकेंचं काय?
मी ते सांगतोय का काँग्रेसचं तीन पिढ्यांचं त्यांचे संबंध आहेत, कोणाचे? सत्यशील शेरकरांचे. आणि मग ते 3 वर्षाच्या तीन पिढ्यांच्या त्यांचा निष्ठेशी त्यांना पण न्याय मिळेल, म्हणजे लोक ते ॲक्सेप्ट करतील. किंवा माऊली शेठ खंडागळे किंवा बाळासाहेब दांगट हे शिवसेनेचे काही इच्छुक आहेत, त्यांना जागा सोडावी. महाविकास आघाडी म्हणून जे जे आज गाठ बांधलेली ती तशीच राहील, परंतु याच्या जर आदलाबदल करून राजकीय पुढाऱ्यांनी काही खेळ केला तर 100% लोक नाराज होणार आहेत. आता राहिला विषय अतुल शेठ बेनके यांना राष्ट्रवादीत घ्यावं, शरदचंद्र पवार गटात घ्यावं का, तर माझं म्हणणं आहे त्यांना 100% घ्यावं. परंतु अतुल बेनके यांनी पण एक मनाला सांगावं का मी मार्गदर्शक म्हणून हे 4 वर्ष 5 वर्ष धरूच नाही.
उमेदवारीचा आग्रह धरू नये.
ते पुढे पवार साहेब काय करतील आणि जनता काय करेल ते पुढचा हे विषय, पण त्यांनी पक्षात यावं, पक्षाच्या प्रवाहात राहावं, कारण त्यांचं मन बी तेच आहे आणि त्यांचं विचार बी तेच आहेत. आज ते फक्त एक काही कारणं असतील किंवा विकासाचं एक कारण असेल ते गेलेले आहेत. त्यांची आता आमदारकीची टर्म बी संपलेली आहे, पण त्यांनी परत बेनके आणि पवारांचे जे फॅमिलीचे रिलेशन आहे ते जपावं आणि या चारपैकी एका कोणालाही संधी देऊन त्यांनी मार्गदर्शनाची भूमिका घ्यावी. पवार साहेबांचा आशीर्वाद आहे, त्यांना कुठेही दुसरी मोठी संधी मिळू शकते, असं माझं एक राष्ट्रवादीचा मतदार म्हणून माझे एक असं मत आहे.
आपल्यासोबत होते संदीप गंभीर, त्यांनी त्यांची भूमिका अतिशय स्पष्टपणे मांडलेली आहे. विद्यमान आमदार यांना शरद पवारांनी पक्षात घ्यावं का?
शरद सोनवणे.
तर त्यांनी त्या पक्षामध्ये त्यांना घ्यावं. त्याचबरोबर अतुल बेनकेंनी आमदारकीचा आग्रह धरू नये. त्याचबरोबर सत्यशील शेरकर यांना विधानसभा लढायची असेल तर त्यांनी काँग्रेस पक्षाकडनं आग्रह धरावा. जर ते पक्ष बदलून जर इकडं आले तर लोकसभेला जसं शिवाजी आढळराव यांचं झालं तसं होऊ शकतं. शरददा सोनवणे यांचं देखील काम चांगलं आहे, परंतु ही सध्याचं राजकीय गणित सगळी पाहता भविष्यकाळात काय होईल, पवारसाहेब कोणाला संधी देतील, त्याचबरोबर अतुल बेनके यांना जर शरद पवारांनी जर पक्षात घेतलं तर शरद पवारच्या पक्षामधून जे इच्छुक आहेत त्यातून पवार साहेबांना जो उमेदवार योग्य वाटतोय त्यालाच उमेदवारी द्यावी, अशा प्रकारची स्पष्ट भूमिका संदीप गंभीर यांनी व्यक्त केलेली आहे. एक प्रश्न शिल्लक राहतोच की शरददा सोनवणे यांच्या दोस्तीबद्दल काय आणि शरद सोनवणे यांना शरद पवारांच्या पक्षात घेतलं जावं का, हा मुद्दा शिल्लक राहतोच. संदीपराव काय सांगाल?
गेले 2006 पासून शरददादा सोनवणे जुन्नर तालुक्यामध्ये आलेले आहेत. त्यांनी स्वाभिमान पक्ष संघटना स्थापन केली, सामुदायिक विवाह केले, अनेक अपघाती लोकांना त्यांनी मदत केली, अनेक कुटुंबांना मदत केली. त्यांनी खूप असं समाजकार्य केलं आणि त्या समाजकार्यातून लोकांनी त्यांना 2014ला संधी दिली, त्यात ते निवडून पण आले. 2019ला त्यांनी पक्षबदल केला. बघा, त्यावेळेस पण मनसेतून ते शिवसेनेत गेल्यामुळे लोकांनी त्यांना नाकारलं. 2014ला बी आज जे आपण बोलतो तेच झालेलं आहे. आज शरद सोनवण्यांचे राजकीय गणितात असं पाहिलं तर त्यांना पक्षाच्या महाविकास आघाडी आणि महायुतीच्या याच्यामध्ये महायुतीमधून त्यांना संधी मिळणं जवळजवळ अशक्य आहे आणि त्याचा त्यांनी विचार करून त्यांनी अपक्ष लढण्याचं त्यांनी जवळजवळ निश्चित केलं आहे. परंतु असा एक सूर आहे किंवा असं एक त्या दिवशी आपण जेवणावळीच्या त्या कार्यक्रमात शरददादा सोनवणे आल्यामुळे एक चर्चा चालू झाली का महायुती महाविकास आघाडीकडून त्यांना तिकीट मिळू शकतं. परंतु मी आज असं म्हणतो का जर ह्या महाविकास आघाडी आणि महायुतीच्या पक्षबदलाच्या लाथाळ्यामध्ये जर हे गेले दोन्ही आघाड्या तर शरददादा अपक्ष म्हणून एक मोठी मुसंडी मारू शकतात. आणि जर त्यांनी बी असा पक्ष बदल केला तर त्यांनाही जे लोकसभेला झालं तेच विधानसभेला पाहायला मिळेल. शरददादांनी जे आज मोहीम चालवलेली आहे, वैयक्तिक चालवलेली आहे, त्यांना जर समजा उद्या महायुतीची जागा शिंदे गटाने खेचून आणली आणि त्यांना तिकीट मिळालं तर त्यांना विजयाची खूप मोठी संधी आहे. आणि अपक्ष म्हणून त्यांनी जे कार्य केलं आहे त्यांच्याबरोबर त्यांचे जे कार्यकर्ते आहे, जनता आहे, आणि जर या दोघांच्या दलबदलीचा फायदा 100% शरददादाला होऊ शकतो.
संदीप गंभीर यांनी या संदर्भामध्ये आपली मतं स्पष्ट मांडलेली आहेत. शरददादा सोनवणे यांना सुद्धा योग्य सल्ला दिलेला आहे. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांना सुद्धा तशी गंभीर यांनी कडू गोळी दिलेली आहे. अर्थात गोळी जरी कडू असली तरी 100% आजार बरी करणारी आहे. त्याचबरोबर विद्यमान आमदार अतुल बेनके यांना सुद्धा जो सल्ला दिलेला आहे की अतुल बेनके, तुम्ही शरद पवार यांच्या पक्षामध्ये या. त्याचबरोबर विद्यमान खासदार अमोल कोल्हे, तुमच्यातला युगो दूर ठेवा, तुम्ही दोन मित्र एकत्र या आणि एकत्र आल्यानंतर कार्यकर्त्यांना साथ द्या. अतुल बेनके, तुम्ही शरद पवारांच्या पक्षामध्ये जरी आले तरी उमेदवारीचा आग्रह धरू नका. शरद पवार ज्यांना उमेदवारी देतील त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न अमोल कोल्हे आणि अतुल बेनके तुम्ही सगळ्यांनी करा. संदीप गंभीर यांनी दिलेले सल्ले निश्चित ह्या नेत्यांच्या फायद्याचे आहेत, परंतु सध्याचं राजकारण पाहता ही सगळी मंडळी यांचे सल्ले घेतील का, त्याच्यामध्ये काही आत्मसात करतील का आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करतील का, हे येत्या काळामध्ये दिसून येईल. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.